नमस्कार. सर्वप्रथम आमच्या जनसत्ता आणि एक्सप्रेस न्यूजमध्ये प्रथम तुमचं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
काल आपल्या माळशिरस तालुक्यामध्ये गारवडपाटी या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन झालं. विद्यमान आमदार, विद्यमान खासदार यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये ते आंदोलन झालं. या आंदोलनाकडे तुम्ही कसं पाहता की त्या ठिकाणी असं बोललं गेलं की माजी आमदार असतील किंवा माजी खासदार असतील यांनी कोणत्याही प्रकारचा कागदोपत्री पाठपुरावा केला गेला नाही, असं त्यांनी त्यांच्या वक्तव्यामधून किंवा त्यांच्या भाषणामधून बोललं गेलं. तुम्ही कसं पाहता किंवा काय तुमची प्रतिक्रिया असेल?
तुम्ही याबद्दल आमच्याकडं आला त्याच्याबद्दल मी तुमचं पहिल्यांदा स्वागत करतो. कारण हा निरा देवघरचा प्रश्न म्हणजे माळशिरस तालुक्यातल्या दुष्काळी भागातल्या जनतेचा आत्मा आहे. जर ह्या निरा देवघरचं जर पाणी नाही मिळालं त्या भागाला तर दुसरीकडे कुठंच तरतूद त्या पाण्याची नाही. त्याच्यामुळं माळशिरस तालुका जर दुष्काळमुक्त करायचा असेल तर त्याला एकमेव पाणी निरा देवघरच्या प्रकल्पामध्ये आहे. पण त्याची तुम्हाला पार्श्वभूमी अशी सांगतो की म्हणजे कागदोपत्री तुम्हाला सांगतो की निरा देवघरच्या प्रकल्पामध्ये आपल्याला जर सुरुवातीपासून जर बघितलं तर 84ला धरणाची पहिल्यांदा मूळ प्रशासकीय मान्यता झाली. कितीची झाली? 61.48 कोटीची झाली. परत दुसरी <clears throat> प्रथम सुधारित मान्यता परत प्रकल्प अहवाला घेतला, तो किती तारखेला घेतला तर 29/5/2000 साली घेतला, सन 2000 साली. आणि त्याच्यानंतर द्वितीय सुधारित मान्यता घेतली सन 2002 साली आणि तृतीय सुधारित मान्यता घेतली सन 2023 साली, ती 3976 कोटी झाली. पण प्रथम मान्यता घेत असताना, द्वितीय मान्यता घेत असताना सन 2000 साली वाघोशी, खंडाळा तालुक्यातल्या वाघोशीमध्ये काम थांबलं होतं. मग सन 2000 ते सन 2023 इथपर्यंत त्या प्रकल्पामध्ये एक फुटी काम झालं नाही. म्हणजे ही प्रकल्प निरा देवघर प्रकल्प भोर तालुक्यामध्ये पहिल्यांदा तो भोरमध्ये येणार, परत खंडाळ्यात येणार, परत फलटणला येणार आणि परत माळशिरसला येणार, असं 4 तालुक्यासाठी ते धरण आहे. मग त्याच्यामध्ये भोरमधली कामं झाली, खंडाळा तालुक्यातल्या वाघोशीपर्यंत काम झालं. किती साली झालं? सन 2000 साली झालं. मग सन 2000 सालापासून त्या वाघोशीपासून 2023पर्यंत एक फुटाचं टेंडर निघालं नाही, एक फुटाचं काम झालं नाही. सन 2023ला जी प्रशासकीय मान्यता निघाली, सुधारित प्रशासकीय मान्यता, म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार झाल्यानंतर त्यांनी जी प्रशासकीय मान्यता काढली त्याच्यानंतर तुम्हाला इथं दाखवतो प्रकल्पाच्या माहे जानेवारी 2024 अखेर, म्हणजे 2024 अखेर ह्या प्रकल्पावर खर्च किती झाला? 918.29 कोटी इतका खर्च झाला. मग सन 2000पासून 2023पर्यंत एक रुपया त्याच्यावर पडला नाही, त्यावर खर्च नाही झाला. सन 2023पासून 24 म्हणजे एकाच वर्षात 900 18.29 इतकं कोटी रुपये त्याच्यावर खर्च करून घेतला. आणि आता नव्यानं टेंडर काढले 967 कोटीचं, नव्यानं टेंडर काढून त्याची वर्क ऑर्डर पण झाली आहे मेमध्ये. म्हणजे आता ह्या लोकांना दिसायला लागले की काम व्हायला लागले, म्हणून ह्या लोकांचं आता श्रेय घेण्यासाठी त्यांची धडपड चालली आहे. माझं म्हणणं नाही त्यांनी श्रेय घेऊ नये, त्यांनी श्रेय घ्यावं. पाण्यासाठी समजा त्यांना इच्छा झाली लढायचं, म्हणजे आजपर्यंत झाली नव्हती, आता झाली, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आहे. एक दुष्काळी भागातला कार्यकर्ता म्हणून माझी त्याच्याबद्दल अभिनंदन आहे. परंतु तुम्ही जर लढत असताना एखाद्या माणसानं काम केलं त्याच्याबद्दल तुम्ही लोकांमध्ये चुकीचं सांगून लढा देऊ नका, असं माझं मत आहे. कारण जर एखादा माणूस काम करत असेल 2000पासून 23 म्हणजे 23 वर्षात एक फुटाचं काम झालं नाही आणि 2-2 हजार कोटीचं जर काम एखादा माणूस करून घेत असेल तर त्याच्याबद्दल एखाद्यानं बोलणं हे चुकीचं आहे. मग ती चुकीचं वाटलं मला म्हणून तुम्हाला म्हणजे तुमच्याबरोबर मी संवाद साधतोय. कारण राम सातपुते आमदार व्हायच्या अगोदर एकाही आमदारानं विधानसभेत प्रश्न मांडला नव्हता. पहिला आमदार आहे की निरा देवघरच्या पाण्यासाठी विधान भवनात प्रश्न मांडला. मग त्या माणसांचं म्हणजे अभिनंदन करायला पाहिजे, उलट त्यांच्यावर टीका तुम्ही करताय. ज्या रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार व्हायच्या अगोदर, आता काल तुम्ही म्हणला की डॉक्युमेंटली दाखवले, कागदोपत्री दाखवलं, त्यांनी काय सांगितलं, 2022 पासून शासन पाठपुरावा करते, 23 पासून पाठपुरावा करते शासन, म्हणजे 23 पासून शासन पाठपुरावा करायला लागलं. म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार झाल्यानंतर महाराष्ट्र शासन केंद्राकडे पाठपुरावा करायला लागलं. ह्याच्या अगोदर केलेला आहे का? अजिबात नाही, कारण त्यांनी स्वतः सांगितलं तसं. मग जर रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी 2023 पासून 24 पर्यंत एका दीड वर्षामध्ये ज्याचा पाठपुरावा केला त्याची माहिती घ्यायला ह्या खासदाराला एक वर्ष लागली ती, म्हणजे नुसती माहिती घ्यायला. म्हणजे लक्षात घ्या की ही किती विषय मोठा आणि त्याला एक एक टप्प्यानं ते काम पूर्ण करायसाठी त्याचं ही पण आहे, म्हणजे पुराव्यानिशी आहे, असं नाही की तोंडी किंवा बोगस नाही. हे तर तुम्ही बघा, prime minister office काय म्हणते की ॲक्शन ॲज ॲप्रोप्रिएट 29/7/2024ला रिसिवड केलं त्यांनी, म्हणजे घेतलं. कोणाकडून घेतलं? Shri Ranjit Singh Naik Nimbalkar, ex member of parliament. म्हणजेच 5/8/2024ला प्राईम मिनिस्टर ऑफिस पुढं फॉलोअप घेत असताना ते काय सांगतंय की माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी 2024 साली 29/7/2024ला ह्याचं फॉलोअप घेते त्याचा आणि त्याच्यानुसार हे पुढचं काम होतंय. म्हणजे प्राईम मिनिस्टर ऑफिस मान्य करते, म्हणजे डॉक्युमेंटले असं काय हे नाही. आणि इथं बघा, <clears throat> काम एखादं काम होत असताना अचानक कुठली गोष्ट होत नाही किंवा 24 वर्ष थांबलेलं काम ती टप्प्याटप्प्यानं आज व्हायला लागले.
मग त्याच्यासाठी किती फॉलोअप घ्यायचा असतो ते बघा तुम्ही. आता ह्याच्यामध्ये कागदोपत्र आहे, असं काय हे नाही बघा. निरा देवघर प्रकल्पाची उर्वरित कामे पूर्ण करण्यासाठी म्हणजे 918 कोटी रुपये खर्च झाला 2024 अखेर, म्हणजे जानेवारी 2024, जानेवारी 2024च्या नंतर त्याचा फॉलोअप झाला.
जानेवारी
परत परत त्याचं टेंडर निघालं, त्याचं टेंडर निघून त्याची वर्क ऑर्डर झाली नाही. लोकसभेचं इलेक्शन परत आचारसंहिता लागली, विधानसभेचं इलेक्शनची आचारसंहिता लागली, ते दोन्ही कामं थांबली, म्हणजे ह्याची थांबली, वर्क ऑर्डर व्हायची राहिली. टेंडर निघालं 967 कोटीचं, म्हणजे हे 918 कोटी प्लस 967 कोटी म्हणजे साधारण 2000 कोटीचं काम रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या काळात झालं.
झालं झालं
मग त्याच्यातलं 918 कोटीचं काम पूर्ण झालं आणि 967 कोटीचं टेंडर झालं, पण त्याची वर्क ऑर्डर झाली नव्हती.
टेंडर झालं.
वर्क ऑर्डर आताच्या मे 2025ला झाली. बघा, ही कार्यारंभ आदेश 27/5/2025, निरा देवघर प्रकल्पांतर्गत निरा देवघर उजवा कालवा. म्हणजे सगळं डॉक्युमेंटले डॉक्युमेंट काय सांगतेत की 2023पर्यंत, सन 2000पासून 2023पर्यंत ह्याच्यामध्ये कुठलंच काम झालं नव्हतं. तिथून पुढं फॉलोअप झाला 2023 ते 24, एक दीड वर्षाचा काळ रणजितसिंह नाईक निंबाळकरांना मिळाला. मग ह्या त्यांना माळशिरस तालुक्यातल्या गावासाठी इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधीची गरज होती. तर राम सातपुतेंनी जे जे लागलं, ज्या ज्या वेळेस पत्र लागली त्यावेळेस रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांना ती त्यांनी फॉलोअप घेण्यासाठी प्रत्येक वेळेस मदत केली आणि विधान भवनात पण प्रश्न मांडला. मग आज ह्या दोघांवरच टीका त्यामध्ये होत्या. मग आमच्यासारख्याला म्हणजे आमची भूमिका आहे की पाणी मिळालं पाहिजे. समजा एखाद्या दुसऱ्याने पण काम केलं, त्यांनी काम केलं तर आम्ही उलट त्यांचं अभिनंदन करतोय. आम्ही काय म्हणतोय, समजा उत्तमराव जानकरांनी पायी चालले त्याच्यासाठी, इतक्या दिवस का चालले म्हणत बसलो नाही आम्ही. बट ठीक आहे बाबा, अभिनंदन आहे तुमचं. तुम्हाला जर आमच्यासाठी जर लढायची इच्छा झाली, इतक्या दिवस का नाही झाली आम्ही म्हणणार नाही, पण आता तरी झाली, अभिनंदन आहे तुमचं. पण ज्यांनी काम केलं त्याच्यावर टीका करू नका तुम्ही. म्हणजे खासदार असतील विद्यमान आत्ताचे किंवा विद्यमान आमदार असतील, तुम्ही लढा, तुम्हाला लढण्याबद्दल नाही, उलट आम्हाला अभिनंदन आहे तुमचं आमच्याकडून. पण ज्यांनी काम केलं त्यांनी त्यांच्यावर टीका करून तुम्ही लढा देऊ नका. म्हणजे निरा देवघरचा प्रश्न तुम्ही भरकटू नका. म्हणजे एखादं काम करत असेल आणि त्याला उलट प्रेरणा दिली पाहिजे, बाबा तुम्ही चांगलं काम करता असं म्हणलं पाहिजे. पण ही जी काम करतात त्यांच्यावर टीका करतात, म्हणजे माणसानं काम कसं करायचं, अशी परिस्थिती आहे. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, निरा देवघर प्रकल्पाची उर्वरित कामे पूर्ण करण्यासाठी केंद्रीय अर्थसहायता मिळण्याच्या दृष्टीने केंद्रीय जल आयोगाने दिनांक 14/7/2023 रोजी झालेल्या 152व्या टेक्निकल ॲडवायझरी कमिटीच्या बैठकीत टेक्निकल ॲडवायझरी कमिटीने प्रकल्प तांत्रिकदृष्ट्या स्वीकारला आहे. म्हणजे ही एक टप्पा पूर्ण झाला. त्याच्यानंतरचा टप्पा तुम्हाला सांगतो. म्हणजे ह्याच्यामध्ये असं नाही की कागद दिला आणि काम झालं असा विषय नाही.
असा विषय नाही.
ह्याच्यामध्ये टप्प्याटप्प्यानं जायला लागतं आणि त्यासाठी किती 10, 12, 15 मान्यता घ्यायला लागते प्रत्येक विषयाला. मग त्याच्यामध्ये काम किती करायला लागतं त्याचं तुम्हाला उदाहरण सांगतोय.
बरोबर बरोबर
मग हे झालं टेक्निकल ॲडवायझरी कमिटीची बैठक झाली. परत 3/10/2023च्या 20व्या इन्व्हेस्टमेंट क्लिअरन्सच्या समितीच्या बैठकीत प्रकल्प चर्चा होऊन निरा देवघर प्रकल्पाला इन्व्हेस्टमेंट क्लिअरन्स मंजुरी प्रदान केली. म्हणजे इन्व्हेस्टमेंटसाठी म्हणजे केंद्राच्या पैशासाठी पण मंजुरी प्रदान झाली. त्याच्यानंतर परत 5/1/2024ला स्क्रीनिंग कमिटीच्या बैठकीत प्रकल्पाचा समावेश PMKSY AIBPच्या योजनेत करण्यात चर्चा झाली व त्याला जलशक्ती मंत्रालयानं मंजुरी दिली. म्हणजे ह्याला प्रत्येक टप्प्यावर असं नाही की बाबा ह्याला प्रकल्प ना आला लगेच पैसे घेऊन आला असं नाही. त्याला टप्प्याटप्प्यानं कागदोपत्री जायला लागतं. मग आजपर्यंत कुणीच गेलं नाही म्हणून झालं नाही ना. आजपर्यंत का झालं नाही तर कुणीच ह्या पद्धतीनं गेलं नाही म्हणून काम झालं नाही.
बरोबर बरोबर.
आणि त्याचं एक तुम्हाला ही पण सांगतो, ती आता ह्याच्यामध्ये उल्लेख झाला इन्व्हेस्टमेंट क्लिअरन्स कमिटीची बैठक. तर देशातली जलशक्ती मंत्रालय स्थापन झाल्यापासून 20वी बैठक झाली. त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो बघा, 20वी मीटिंग मिनिस्ट्री ऑफ जलशक्ती, हे काय म्हणतं गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. ह्याच्यामध्ये बघा विषय कुठले आहेत बघा. हे दुसरा विषय कुठला आहे बघा, मध्य प्रदेशचा विषय आहे.
हम्म, हम्म.
दुसरा विषय मध्य प्रदेशचा आहे. तिसरा विषय कुठला आहे,
हिमाचल प्रदेश.
हिमाचल प्रदेशचा आहे.
हिमाचल प्रदेशचा.
मग आणि एक नंबरचा विषय कुठला आहे बघा,
नीरा देवधर.
म्हणजे देशातल्या 20व्या मीटिंगमध्ये देशातल्या सगळ्या प्रकल्पावर ज्यावेळेस चर्चा झाली त्याशी एक नंबरला विषय कुठला घेतला, मग किती पॉवरफुल खासदार असेल आपला, म्हणजे किती पॉवरनं काम केलं असेल की एक नंबरला जर देशातल्या प्रकल्पाची चर्चा होत असताना एक नंबरला निरा देवघरच्या प्रकल्पाची चर्चा होती तर रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी किती पॉवर वापरली असेल त्या ठिकाणी.
नीरा देवधर. बरोबर आहे. बरोबर बरोबर.
म्हणजे ह्याचा म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे. आणि त्याचं पत्र पण दिलेलं आहे त्यांनी बाबा. मीटिंग कधी झाली, 6 ऑक्टोबरला झाली.
PM office काय म्हणते की ही मिटिंग होण्यासाठी कोणी पत्र दिलं म्हणते? रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी. पत्रात काय बघा, जे आहे 29/7ला त्यांनी पत्र दिलं PM ऑफिसच्या म्हणण्याप्रमाणे. PM office काय म्हणते, 29/7/2024ला रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी पत्र दिलं आणि त्याच्यावर ही 20वी मिटिंग लागली केंद्रातली आणि त्याच्यात निरा देवघरचा विषय घेतला,
एक नंबरचा.
एक नंबरला घेतला. म्हणजे देशात चर्चा होत असताना एक नंबरला निरा देवघरचं विषय कुठला आहे? निरा देवघर परियोजना 29/7/2024 तारखेवाईज आहे का? म्हणजे बरोबर आहे का सगळं?
बरोबर आहे, बरोबर.
आणि दुसरा विषय कुठला घेतला? कृष्णा भीमा फ्लड डायव्हर्शन परियोजना 18,000 कोटीचे. म्हणजे कृष्णा भीमाचा विषय सोडून द्या, म्हणजे ती परत बोलू आपण त्याच्यावर. म्हणजे बात निकली की ती दूर दूर तक जाएगी. म्हणजे ह्याने कृष्णा भीमाचं सुद्धा केलं नाही आजपर्यंत, त्याचं सुद्धा निंबाळकरांनी 18,000 कोटीचा प्रकल्प जलशक्ती ह्याच्यात मंत्रालयात घ्यायला लावला. त्याच्यावर परत आपण विस्तृत बोलू, पण आता सध्या निरा देवघरचा विषय घेऊ.
बरोबर बरोबर.
म्हणजे त्यांच्या पत्रावर ह्या 20व्या मिटिंगमध्ये विषय घेतला निरा देवघरचा. इतक्या पॉवरफुल काम केलेलं असताना सुद्धा म्हणजे त्यांचा पराभव झाला आणि पराभव झाल्यानंतर सुद्धा केंद्रातले डॉक्युमेंट असे सांगते ती की ही जी का आतापर्यंत जी पुरावा पाठपुरावा केला ती रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी केला. आणि राज्यात कडली कागदपत्र सांगते ती की राम सातपुतेंनी त्या ठिकाणी विधानसभेत आवाज उठवला, पत्र दिली. त्यावेळेस रणजित निंबाळकर साहेब आणि राम सातपुते साहेब या दोघांच्या पत्रावर तिथं मिटिंगा लागल्या ह्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर मग राज्य सरकारनं परत केंद्राकडे शिफारशी केल्या ही प्रकल्प व्हावा म्हणून. म्हणजे इतकं विस्तृतपणे ह्याच्यात काम आहे आणि तुम्हाला कागदपत्रे दाखवलं आपण सगळं. मग ते जे आज काल जे विद्यमान खासदारांनी जी कागदपत्र दाखवली ती कागदपत्र 2023च्या अगोदरची नाहीत ना. 2023पासून 1-1.5 वर्षामध्ये. मग तुम्ही म्हणसाल 2019ला निंबाळकर साहेब खासदार झाले आणि तुम्ही 2023चं सांगताय. 2019ला महाविकास आघाडी सरकार आलं आणि ते 2.5 वर्ष पहिलं म्हणजे राज्य सरकारचा त्यांना म्हणजे म्हणावा तसा रिस्पॉन्स मिळाला नाही आणि त्यामुळं त्यांना थांबायला लागलं. आणि 2.5 वर्षानंतर सरकार आल्यानंतर महायुतीचं सरकार आल्यानंतर तेवढ्या 2.5 वर्षाच्या काळात हे सगळ्या गोष्टी करून घेतल्या.
म्हणजे म्हणजे एकंदरीत रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील किंवा माजी आमदार राम सातपुते असतील, यांनी या गोष्टीसाठी त्यांच्या कार्यकाळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केला आहे त्यांनी.
बरोबर, त्यांनीच केलेलं काम आहे.
हं, हं, हं.
मग त्यांनी केलेलं काम काय काय केलंय ह्याची माहिती घ्यायला ह्यांना 1 वर्ष गेली या विद्यमान खासदारांना.
म्हणजे विषय लक्षात घ्या.
बरोबर.
मग समजा माझं त्यांना असं म्हणणं आहे की जर तुम्हाला निंबाळकर साहेबांनी केलेलं काम काय काय केलं आणि कुठं कुठं कागदपत्र दिले ते ह्याचा फॉलोअप घ्यायला किंवा नुसतं माहिती घ्यायला, पाठपुरावा तर सोडा, नुसती माहिती घ्यायला जर एक वर्ष लागत असतील तर त्या माणसानं काम किती ताकदीनं केलं असेल. मग मला काय म्हणायचं आहे, तुमच्या घरात पण खासदार होते, मग ह्याच्या अगोदर सगळे खासदार मंत्रिमंडळ सगळं तुमच्याबरोबरच होतं ना. तुम्ही आजपर्यंत सत्तेबरोबर राहिलेलं आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी लोक जमा झाल्यानंतर त्या लोकात तुम्ही काय म्हणताय, 45 वर्षात काम झालं नाही. मग जे एक वर्षात 1.5 वर्षात रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी केलं किंवा राम सातपुते साहेबांनी केलं ती मग इतक्या वर्षात तुम्हाला का जमलं नाही? मग तुम्ही तिथं कागदपत्र दाखवताना ही 1.5 वर्षाची 2 वर्षाची दाखवत आहे, मग ह्याच्या अगोदरची कागदपत्र दिली होती आणि त्याच्यावर एवढं एवढं काम झालं होतं, ही तुम्ही कधी सांगणार आहे? मग तुम्ही सांगूच शकत नाही. म्हणजे 2000 सन 2000पासून 23पर्यंत 23 वर्षात ह्याच्यामध्ये एकाही लोकप्रतिनिधीने काम केलं नाही. मग ज्या लोकप्रतिनिधीने काम केलं, समजा रामभाऊ सातपुते आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी काम केलं, मग ह्यांच्या अगोदर जी जी लोकप्रतिनिधी होती तिथं पहिल्यांदा त्याचा निषेध करायला पाहिजे होता की ह्या लोकप्रतिनिधीने आजपर्यंत काम केलं नाही आणि ह्या दोघांनी लोकप्रतिनिधींनी काम केलं, ह्यांचं अभिनंदन आहे. आणि मग तिथनं पुढे ह्यांची सभा पार नंतरचा विषय चालू व्हायला पाहिजे होता. पण जाणीवपूर्वक ज्यांनी काम केलं नाही त्याचं फोटो लावतील आणि ज्यांनी काम केलं त्याच्यावर लोक जमा करून टीका करतील.
म्हणजे एकंदरीत हा राजकीय स्टंट म्हणावं लागेल का ह्या सगळ्या गोष्टीला?
आता ते राजकीय स्टंट ठिकाणावरूनच लक्षात येईल ना. समजा एखादा मोर्चा काढायचा असेल किंवा आंदोलन करायचं असेल तर आपण कुठं करतो, कशासाठी करतो? सरकारला जाग आली पाहिजे.
जाग आली पाहिजे.
मग सरकारला जाग आणण्यासाठी त्याचं ठिकाण काय असलं पाहिजे? म्हणजे त्या प्रशासनाला सुद्धा वाटलं पाहिजे ह्या ठिकाणी जर ही लोकं बसले तर प्रशासनावर ताण येईल, मग ह्यांच्याकडे गेलं पाहिजे, तिथं त्यांचं लगेच प्रश्न समजून घेतला पाहिजे आणि त्याच्यावर काय जे आहे ती चर्चा करून ते मोर्चा संपवला पाहिजे तिथला.
मार्ग बरोबर बरोबर.
आता गारवाड चौकात 3 दिवस बसली तर कोण उठवायला जाणार नाही तिथं. म्हणजे पर्याय रस्ते आहेत ना तिथं, म्हणजे त्या रस्त्याची वाहतूकच किती आहे मुळात. पण जाणीवपूर्वक ती मोर्चा कुठं घेतला तर दुष्काळी भाग जिथं आहे तिथंच. मग त्या लोकांना कोणाला माहीत नाही हो तिथं, म्हणजे पाणी आम्हाला पाहिजे सगळ्यालाच माहीत आहे. मग त्यांना पण माहीत आहे ना, त्या लोकांना पण माहीत आहे की आजपर्यंत बाबा ह्यांनी काम कोणी केलं आहे कुणी नाही. मग एवढ्या वर्षात काम केलं नाही, मग ही पुढं ही लोकं म्हणायची लोकप्रतिनिधी आता सध्याची की 45 वर्षात काम झालं नाही. खाली लोक अशी हे करून तोंड धरून हसत होती की ह्यांच्याच घरात सत्ता आजपर्यंत होती आणि हीच लोक हसते ती बरोबर. म्हणजे उत्तमराव जानकरांचं समजू शकतो की बाबा सत्तेत तर नव्हते आजपर्यंत, विरोधात होते बा किंवा आमदार नव्हते, खासदार नव्हते, म्हणून समजा त्यांचं समजून घेऊ.
पण उत्तमराव जानकर म्हणतात की 45 वर्षात आजपर्यंत कुणीच काय केलं नाही, मोहिते पाटील टाळ्या वाजवते तिथं आणि लोक खाली असतील. म्हणजे अशी अवस्था त्या मोर्चामध्ये झाली ती. म्हणजे लोकांना पण कळालं की सगळं काय कशासाठी चाललंय.
जादू की जब्बी.
<laughs> आणि जानकर साहेबांनी मागं पण एक मोर्चा काढला होता, त्यावेळेस आम्ही बोललो नाही. का बोललो नाही तर एखादा आमदार चालत चाललाय, पण कालच्या ह्याच्यावरनं असं वाटलं की जे मागं केलं होतं ते आजपर्यंत ह्या दुष्काळी भागातल्या लोकांनी उत्तमराव जानकरांना ग्रामपंचायत सदस्यापासून आमदार पदापर्यंत नेलं. ह्या दुष्काळी भागातल्या लोकांसाठी आपण काहीच करू शकलो नाही, ह्याचं एक त्यांना म्हणजे आतून दुःख वाटलं असेल आणि त्याचं प्रायश्चित्त करायचं म्हणून ती चालत गेली असतील असं कालच्या मोर्चावरून वाटायला लागलं मला आता.
कसं काय असं तुम्हाला वाटू लागलं की त्यांनी पायी संघर्ष यात्रा तर प्रामाणिकपणे त्या 22 गावांना पाणी मिळावं म्हणून काढली होती, पण असं का वाटतं तुम्हाला की ते
म्हणजे त्यांचा उद्देश समजा पाण्यासाठी जर असेल तर त्यांचं आमच्याकडून अभिनंदन आहे. परंतु शिवराज पुकळेसारखा सर्वसामान्य कार्यकर्ता असेल किंवा अजून पाण्यासाठी लढणारे बाबा राणे सर आहेत, बाळासाहेब सरगर आहेत, ते रणवरे बंधू आहेत, मग ही कोण आमदार खासदार होते का? मग ह्यांनी पाण्यासाठी आजपर्यंत काम केलंच ना. म्हणजे फुल नाही फुलाची पाकळी, प्रत्येकजण त्याच्या ज्या त्या पद्धतीनं काम करत राहिलं.
योगदान देत गेलं?
मग जानकर साहेबांना असं वाटलं असेल की मी आजपर्यंत ह्या पाण्यासाठी काहीच केलं नाही, मग ह्या लोकांनी जर मला मतदान देऊन निवडून आणलं. आता आमच्या पिलीव पंचायत समितीतनं ते पंचायत समिती सदस्य झाले ते उपसभापती झाले. मग त्यावेळेस बचेरी असेल, शिंगोर्णी असेल, सुळेवाडी असेल, ह्या दुष्काळी भागाने त्यांना लीड दिलं, निवडून आणलं. मग त्यावेळेस ते उपसभापती पण झाले, पण त्यावेळेस कधी बोलले नाहीत किंवा फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री असताना त्यांचा प्रवेश करून घेतला होता भाजपमध्ये, त्यावेळेस कधी ते पाण्यावर बोलले नाहीत. आणि आता त्यांनासुद्धा वाटायला लागलं की खरंच आपण ह्या लोकांचा दोष आहे की ह्यांनी आपल्याला भरभरून मतं दिली, आजपर्यंत एवढं सहकार्य केलं, परंतु ह्यांना आपण आजपर्यंत ह्यांच्या पाण्यासाठी आपण कधीच काय केलं नाही. त्याचं प्रायश्चित्त त्यांना वाटलं असेल म्हणून ते संघर्ष यात्रा म्हणण्यापेक्षा मी आत्मक्लेश त्यांनी करून घेतला किंवा आत्मक्लेश यात्रा काढू आपण आणि त्याचा आत्मक्लेश करून घेतला असं मला वाटायला लागलं आता. कारण काल जे झालं मोर्चात ते पूर्वी समजा त्यांनी काढली होती संघर्ष यात्रा, त्याच्या अभिनंदन केलं आम्ही, पण काल जे झालं त्याच्यावरून त्या पूर्वीच्या ह्याचं पण त्यांचं म्हणजे
नाही, एवढं काय घडलं काल, एवढं काय घडलं की तुम्ही ते आत्मक्लेश त्यांना आंदोलन केलं म्हणताय?
म्हणजे आता निरा देवघरचा प्रश्न आहे, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, मी प्रश्न हातामध्ये घेतला. मी पहिल्यांदा मोर्चा काढला माळशिरस तहसील कार्यालयावर, म्हणजे त्यावेळेस माझ्या म्हणजे
रक्तदान आंदोलन वगैरे तुमची झाली होती प्रांत ऑफिसवर.
हां मग माझं वय त्यावेळेस 21 वर्ष होतं. मग 21 वर्षाच्या 21-22 वर्षाच्या तरुणावर लोकांनी विश्वास ठेवून पदरच्या पैशाने लोक त्या मोर्चाला आली. त्याच्यानंतर रक्तदान करायला हजारो लोकांनी येऊन रक्तदान केलं त्या प्रांत कार्यालयाच्या पुढं. मग ही लोकं आली म्हणजे निस्वार्थ भावनेनं आली, मग त्यांना चहासुद्धा मी पाजू शकलो नाही, म्हणजे माझी परिस्थिती नव्हती.
मग ही लोक काय करते तिथं मोर्चाला बोकडं ही कापून, मग ते असं व्हायला लागलं की बाबा ही निरा देवघरच्या प्रश्नासाठी लोकांना काय घेणं देणं नाही आणि बोकडं ही कापल्यावर लोक येते ती. म्हणजे माझ्या दुष्काळी भागातल्या लोकांची ती थट्टा केल्यासारखं झालं की प्रश्नाचं त्या.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला म्हणायचं त्या ठिकाणी आंदोलन सुरू असताना त्या ठिकाणी जेवणासाठी त्यांनी बोकडं वगैरे कापून लोकांना जेवणासाठी आमंत्रण दिलं होतं ना, आमंत्रणाच्या नावाखाली आंदोलन केलं.
नाही नाही, आमंत्रण त्यांची त्यांच्या त्यांच्या लोकांना दिलं होतं, पण निरा देवघरचं आंदोलन आहे म्हणून सर्वसामान्य लोक पण त्या ठिकाणी आली होती हो. मग ज्यांची प्रामाणिक भावना आहे, ज्या प्रामाणिक भावनेनं काय लोक आली तिथं की बाबा आम्हाला पाणी मिळालं पाहिजे, मग कोण लढतंय त्यांना घेणं देणं नाही, पण आम्हाला पाणी मिळालं पाहिजे म्हणून जी लोक आली ती त्या लोकांच्या म्हणजे एक आत्मीयता होती की आपल्याला पाणी मिळावं म्हणून.
बरोबर.
मग त्यांनी जी काय चार लोक दुसरी गोळा केली ती कशासाठी, बोकडं खायलासाठी, मग त्या लोकांच्या आत्मीयतेसोबत सुद्धा खेळ केल्यासारखं झालं आहे. म्हणजे लोक आता चर्चा काय व्हायला लागली की बोकडं कापून माणसं बोलवली. मग आमच्या निरा देवघरचा प्रश्न आहे, तुम्हाला काय बोकडं कापायची, काय तुमचे राजकीय समजा वाप जिरवायची, तर पक्षाचा मेळावा घ्या, त्या ठिकाणी काय करायचं ते करा, पण निरा देवघरच्या प्रश्नावर ह्या गोष्टी करू नका, म्हणजे ही विषय बदनाम करू नका, असं माझं मत आहे.
ठीक आहे. म्हणजे एकंदरीत माळशिरस तालुक्यामध्ये या सर्व गोष्टीचा पाठपुरावा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील आणि राज्यामध्ये माळशिरस तालुक्याचे माजी आमदार रामभाऊ सातपुते असतील यांनी करून या ठिकाणी संपूर्ण गोष्टीचा पाठपुरावा केला आणि या ठिकाणी 22 गावांना पाणी मिळावं म्हणून.
बरोबर. आणि तुम्हाला जबाबदारीनं सांगतो, एक महिन्याच्या आत माळशिरस तालुक्यापर्यंतचं काम सुरू होते आता. याच्यात टेंडर झाले, टेंडर पण झाले, म्हणजे ती टेंडर आज नाही झालं. उत्तमराव जानकर साहेबांनी जेव्हा निवेदन बी द्यायच्या अगोदरपासून टेंडरची प्रक्रिया पूर्ण पूर्ण झाली. असं काय नाही की त्यांनी केलं म्हणून किंवा धैर्यशील मोहिते पाटील खासदार व्हायच्या आधी टेंडर झालेलं आहे. म्हणजे ह्या आंदोलनाचा आणि टेंडरचा काही संबंध नाही. आंदोलनाच्या अगोदर टेंडर प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. ह्यांना पाणी देण्यासाठी पराभव होऊन सुद्धा रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि रामभाऊ सातपुते पराभव होऊन सुद्धा म्हणजे लोकप्रतिनिधीपेक्षा जास्त काम ह्याच्यामध्ये करतायत. आणि जी नव्यानं समाविष्ट गाव आहेत त्या नव्यानं समाविष्ट गावांना सुद्धा उपसा सिंचन योजना लागत्या आणि ती पंप हाऊसद्वारे पाणी उचलून तिकडं न्यायचं आहे. तर त्या पंप हाऊसचं सुद्धा ह्याच्यामध्ये एस्टिमेट करून घेतलं आहे. त्या पंप हाऊससुद्धा काम चालू होतं आहे कारोंड्यात. 15 दिवसात ते महिना, जास्तीत जास्त महिन्याच्या आत काम सुरू होतं आहे. म्हणजे मला लोकांना काय सांगायचं आहे की लोकांना माहीतच आहे, पण तरी पण अजून सुचवायचं आहे की ही काम कागदोपत्री रणजितसिंह नाईक निंबाळकर, रामभाऊ सातपुते यांनी केलेलं आहे. ह्यांनी आंदोलन वगैरे चालू करायच्या अगोदर हे सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्या. ते फक्त कसं आहे, कुठलीही गोष्ट आज बोललं आणि लगेच होते अशातला विषय नसतो, त्याला प्रक्रिया असते, त्याला टप्पे असतात आणि ते टप्पे टप्पे पार करत आपण पुढं चाललो आहे. आणि ते काम 2026च्या अखेर शेवटपर्यंत पाणी येईल अशा पद्धतीनं टार्गेटेड काम चालू आहे. पण जे माळशिरसपर्यंत येणारं काम आहे ते कारुंड्यातनं ह्या 15 दिवसात ते महिन्यात चालू होईल.
ओके, धन्यवाद.